संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात उच्चांकी मताधिक्य घेऊन विजयी झालेले इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे आमदार राहुल प्रकाश आवाडे यांनी रविवारी मुंबईतील विधानभवनात आमदारकीची शपथ घेतली. आमदार म्हणून राहुल आवाडे यांनी शपथ घेताच वस्त्रनगरीत जल्लोष साजरा करण्यात आला. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचे आमदार राहुल प्रकाश आवाडे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांचा 56,811 अशा मताधिक्याने पराभव केला. राहुल आवाडे यांना 1,31,919 तर मदन कारंडे यांना 75,108 इतकी मते मिळाली. राहुल आवाडे यांनी जिल्ह्यातील विक्रमी उच्चांकी मताधिक्य घेत एक नवा विक्रम निर्माण केला. आवाडे विरुद्ध कारंडे ही लढत काटेकी टक्कर होणार अशी अटकळ बांधली गेली होती. सर्व नेते एका बाजूला, कारंडे यांच्या पाठीशी आणि दोन दिग्गज नेत्यासोबत राहुल आवाडे अशी लढत महाविकास आघाडी जिंकणार असे चित्र निर्माण झाले होते. परंतु सर्व तर्कवितर्क यांना छेद देत राहुल आवाडेंनी एकतर्फी विजय प्राप्त केला. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात उच्चांकी मताधिक्याचा नवा विक्रम प्रस्थापित केला.
मी
आज शिवप्रताप दिन. छत्रपती शिवाजी महाराजांना, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या मानाचा नमस्कार. मी राहुल किशोरी प्रकाश आवाडे विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर चरणी शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या जे भारतीय संविधान मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता मी जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल.
जिवंत माणसाला